बसा बसा भिजणार दोन मोटरांनी.
एरिया टाकायचं चाललंय. होय मम्मी,
हा, ही पिकाची मका आहे ना, मग पिकाच्या मकाला एकखटून नाही जमत. त्याला कसं त्याला बुडा गणित घालावं लागतो एरिया. तिकडून वरून घालत आलोय सगळं. बापू तिकडे दारी धरत्या. आपल्याला लाईट आहे आता दोन तीन दिवस. मग ही आख बापूंपर्यंत आणि हिथनं खाली आख सगळं.
तो का तिकडचा शेवटचा झाड दिसते का तितक्या होतं घालायचं.
लिंबाचं झाड दिसतंय ना तिथपर हाय ती बारक टप्पाया आणि हिथनं वर मोठा आहे ती उशिरा फिरली या ती त्या त्यात पाणी साचलेलं त्या रानात लय, म्हणून त्याला वाप त्याला वापसाच नव्हता.
सगळं सगळं येऊ.
मग त्याला टायमिंग आहे, पण ही हिथपर घालायची.
हम्म.
ती मोठी मका दिसती तिथनं पर बाजरीपर्यंत, बाजरीला पण घालायचंय आज उद्या तीच काम या.
हम्म.
दोन मोटरा चालू केल्यात त्याच्यामुळं बापू धरत्यात दारी. आणि आज अण्णा शाळेतून घरी ठेवलाय का तर ती उरकणार नाही एवढं.
आणि मेन गोष्ट आमच्या शाळेची जायची उद्या पालखी.
हा, ती शाळेची कुठं पालखी जायची, तो म्हणला मम्मी मला नाही जायचं, नको म्हणला मला, ज्ञानूला ज्ञानून आणू जात्यात टपल्या त्या दोघी जाऊन दी. तर म्हणलं चालतंय मग चल बाबा.
आज दिवसभर पालखीची तयारी घ्यायची, काय सगळीजण पालखी तयार घ्या ना, पण बिनमोकार माझा पाय दुखतोय, ते बिनमोकार कशाला चालायचं इतकं पालखीत, त्यापेक्षा जायच नको.
हम्म हो मग काय तर बिनमोकार कशाला चालायचंय. आणि बरेच जण म्हणले रेशमा ताई आधी मका खुरपून घ्या, ह्या मकात गावात नाही भाजी टाकली भाजी ह्याच्यात हाय.
ही भाजी टाकली
त्याला औषध मारते ती मकावला औषध आहे.
हा, एवढी मका खुरपाय सोपी नाही. ह्याच्यात हाय शापूची भाजी आणि तिकडे पलीकडे मेथी आहे, ती मेथी दाखवून बघ बापू पर्यंत सर कस काय एक नंबर प्लॉट मकामध्ये.
बापूंचं भिजवायचं चाललंय, हिऱ्या टाकल्या टाकल्या भिजवायचं.
हा, युरिया टाकायचा, आम्ही पुढे युरिया टाकते, बापू पाठीमागं भिजावत्यात. असं चाललंय एकंदरीत आमचं काम.
हा चला.
कसं आता एवढं हे रानातलं काम आहे तर रानातलं व्हिडिओ येत्यात, परत घरचं जशी काम असेल तसं तुम्हाला व्हिडिओ येत राहत्यात.
नुसतं बघत राहा
हा, तुम्ही <laughs> बघत राहा. होय, आणि कमेंट करा कशी आमची शेती आहे ती पण.
काय आमचा उद्योग चाललाय ते.
बरेच जण म्हणतात किती आहे रेशमाताई तुम्हाला शेती. आम्हाला शेती आहे सगळी चार एकर आहे ना हो.
हम्म.
तेवढंच क्षेत्र आहे आम्हाला, नाही लई, पण आम्ही तेवढंच करतो. ती पण पाऊस पडला तर, पाऊस नाही पडला की मग आम्ही असंच बसतो गप.
हा, पाणीच नाही ना.
पाणी नाही ना मग घरी वापरायलाच नसतं, मग काय करायचं. आणि तिकडून घरापासून इकडं पाईपलाईन आणली आहे, मग ती इतक्या लांब पाणी पण येत नाही, थोडं विहिरीत पाणी असल्यावर. बघ बापूंचं बघ कुठपर आलंय जा गोल मस्त फिरवून दाखव आपलं सगळं शेत त्यांना. बघू दे वाढू सगळा व्हिडिओ बघा फक्त, सगळा व्हिडिओ बघितला तरच कळणार आहे तुम्हाला.
आणि काय उद्योग करतो तू?
हा, काय काय म्हणतात
आता बापू लय लांब आहे, थोडी जवळ वाटते, पण
काय सांगायचं.
बापूंपर्यंत जाय एक अर्धा एकर चालावं लागेल.
इथनं एवढं झालंय टाकून. बाप्पू काय म्हणताय?
हो. अरे युरिया घालू लाग दाद्या.
घालतोय की मी, घातली की एक लाईन अख्खी इथनं ते खालीपर्यंत.
असं होय. हा शाळेत आहे.
आता मग वीस रुपये, आता मग वीस रुपये एक लाईन घातली ती.
हा अर्धे येणार आहे की दम काढीत गेला का सोन्या. आता लगेच बँकेला सुट्टी ही असती. हा कसं रे दाद्या, काम केलं की पैसे होय. आठवड्याने पैसे असतात, रविवारी पगार असतो बाजार दिवशी. हम्म? द्यायचं द्यायचं तुला पैसे. काका मामा हिरे टाकून भिजावतोय होय अण्णा.
हम्म
बेस्ट येत वरण इसकाटल्यावर तरकाटती हो, बाकी काय नाही. हा आणि नाच बी होतो, ही बुडाला पडतंय हो तू त्रास थोडा होय अण्णा.
हम्म तरास म्हणजे फार पॅकेट जात.
त्याच्यामुळं आता वा काय झालं मग, काम केल्याशिवाय पैसे आहेत का दाद्या? हा काय तर हा काय नाही. आता तू दोन दारी मोडशील का, मी पिशवी आणाय जाईन.
मला नाही येत ते दाऱ्याचं काय.
आर तुला शिकवतो की उलट नाही तर बच्चील उलट दार देत असं आडवं तू पाहू लागत.
नाही राहून द्या.
हा म्हणजे मग पदशीर होत हो. जाऊ दे आता.
काहीच ना असं आहे. आणि काळ रान आहे म्हणल्यावर मरणाचंच रवतंय आतमध्ये पाण्यात गेलं तर.
हो अरे रान चांगलं दाद्या घेत हाय आपलं.
इथनं असं खाली पण आहे रान. हे खालच्या बारकन तिथं अजून बारक आहे.
सगळी मकाच केली ह्यावेळेस. ही अशी आता भाजी पण. मम्मी, मम्मी, दाखवला सगळं रान आता. बाय बाय सगळ्यांना. हम्म, बाय बाय.